नमस्कार. आज आपण आमचे जीवलग मित्र आणि निगडोळ गावातील प्रगतशील बागायतदार कैलासराव कांगणे, विलासराव कांगणे यांच्याकडे आलेलो आहे. तुम्ही तुमची ओळख आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, अ, विलास भिकाजी कांगणे. इथं आमची सहा सात एकर आरा पंधराचा बाग आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे अ, एक त्र्याण्णव शून्य अठ्ठ्याण्णव शून्य एकावन्न अडुसष्ट. तर या आरा पंधराचा आता हार्वेस्ट चालू आहे आणि या आरा पंधराचं प्रॉब्लेम असा आहे का बऱ्याच अं, म्हणताय का याला अशी अडचणी तशी अडचणी, पण
हा म्हणजे आपण लोकांशी बोललो ना की लोक बरेच लोक सांगतात की आराला माल कमी येतोय किंवा अगोदर ठीक आहे फ्रूट फुलनेस होतो पण सगळ्यांकडे माल येत नाहीये.
हा त्याला थोड्याशा अडच अडचणी येते किंवा निक्रोसिस येतो किंवा शुगरचे प्रॉब्लेम येते असं.
त्याच्यानंतर हा निक्रोसिस आहे, शुगरचे प्रॉब्लेम यायला लागलेत खूप लोकांना, असे बोंब आहे. पण आपण
नाही नाही सगळ्यात महत्वाचा विषय असा का अ, गळकूज जे आहे ना, कोणत्याही वातावरणामध्ये ना गळकुजीला आहे ना थोडीशी अडचणी येत आहे आणि त्या अडचणी काय येत आहे का त्याच्या मागचे कारण काय हे पहिले शोधले पाहिजे. काय?
बरोबर आता आपण पाहिलं तर इथं कुठेही पाहतो, आता ही काडी पाहतो आपण, ह्या काडीवर एका काडीवर यांनी मुद्दाम काय केले चेक करण्यासाठी ना, बघा ही खरीदची काडी आहे, एक दोन तीन चार, दोन शूटवर चार गट ठेवलेले, तरी सुद्धा आपण पाहिलं खाली तारापर्यंत सगळी हार्वेस्टिंगची शुगर चालू आहे. सोळा सतरा अठरा ब्रिक्स पर्यंत, पंधरा ते अठरा ब्रिक्स शुगर भरते एक ॲव्हरेज, आणि साईज पण चांगली आहे. तर मग आपल्याकडं कुठेही निक्रोसिसचा प्रॉब्लेम नाहीये, कुठेही बाकीचा इतर प्रॉब्लेम नाही आलेला. काडी पक्वता चांगली, आता हार्वेस्टिंग चालू आहे, शेवटच्या दिवसापर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत समोरपर्यंत पान हिरवगार आहे. आज एकशे पंधरा दिवसाचा प्लॉट झालेला आहे,
हो,
हो, हेच हो.
बरोबर? आज एकशे पंधरा दिवसाचा प्लॉट झालेला आहे, आज हार्वेस्टिंग आहे. मग ह्याच्या माग सपोज इतरांमध्ये तुमच्यामध्ये काय फरक आहे? एवढं एवढं क्वालिटीचं का बरं बनलं काय?
त्याचं कारण असं आहे का आता याच्यामध्ये ना आपण अं, एप्रिलचं काम थोडंसं तुमच्या सहकार्यानं प्रॉपर केलं, त्याच्यानंतर अं, ऑक्टोबर छाटणीचं बी काम त्याचं एकदम प्रॉपर केलं आणि ज्या थोड्याशा अडचणी होत्या मागच्या वर्षी नव्हत्या असं नाही, पण आता या वर्षी थोडंसं तुमच्या सहकार्यानं ते एकदम अं, व्यवस्थित झालं. म्हणजे कुठल्याही
म्हणजे त्याला जे प्रॉपर डोस जे पाहिजे ना, तर ते तुम्ही एप्रिल छाटणीपासून जर त्याला सुरुवातीपासून जर दिले, काडी नियोजन जर प्रॉपर केलं का का त्या बऱ्याच अडचणी कमी होतील.
हा म्हणजे ह्या ह्याच्यात व्हिडिओ काढायचा उद्देश की ही आर पंधरा व्हरायटी आहे, एक सुंदर इम्पोर्टेड पेटंटेड व्हरायटी आणलेली आहे, सह्याद्रीने आणलेली आहे. पण लोकांच्या प्रॅक्टिसमध्ये सॉईलनुसार काय दोष तयार झाला असेल, वातावरणानुसार काय लोकांची प्रॅक्टिस चुकल्या असतील, त्याच्यामुळं ही व्हरायटी बदनाम व्हायला लागली. पण एवढी टॉपची व्हरायटी आज आपण पाहतो की झाडावर आपण ते मागचं झाड मोजलं, बावन्न त्रेपन्न गड होते, बावन्न त्रेपन्न गड होते, प्रत्येक काडी पक्व होती, प्रत्येक बेरीमध्ये शुगर भरली होती, बरोबर.
हो हो हो
म्हणजे एवढा सुंदर आदर्श प्लॉट आहे. जर आपण त्या सॉइलनुसार ह्याला जमिनीतल्या खरडचे सगळे आपण दिलेले खतं टाकलेत,
हा हा टाक हा
हो हो
लिक्विडची सगळे ऍप्लिकेशन बारा महिन्याचे केलेत, वरचे स्प्रे केलेत, रोगराई मिलीबग कुठेही नाहीये, कंट्रोल ठेवलेलं आहे.
केलंय बरोबर. हा नाही
म्हणजे जमिनीतलं ड्रिपचं स्प्रेचं सगळं काम जर प्रॉपर असेल तर ही व्हरायटी सुद्धा पंधरा वीस किलो माल देते.
देते.
म्हणजे झाडावर आपण पाहणारच आहे. त्याच्यानंतर अं, आपण वजन पण पाहू शकतो, बरोबर का नाही?
हा हा
हे म्हणजे जाळीचं वजन आज दहा किलोपेक्षा जास्त भरतंय. त्याच्यानंतर झाडाखाली दोन दोन जाळ्या दोन दोन जाळ्या ॲव्हरेज माल निघतोय, बरोबर का नाही?
ॲव्हरेज दोन कॅरेट बरोबर.
म्हणजे आता आपण काय केलं की जे डॉक्टर काजी साहेब आहेत, ज्यांनी स्वतः पीएचडी, शाळेत जाऊन पीएचडी केलेले डॉक्टर आहेत ते, जे भारतात सफरचंदापासून आपण सगळे पार जिरे मोहरे लवंगापर्यंत सगळ्या काश्मीरपासून तर आपण खालीपर्यंत सगळ्या पिकात काम करतो, वीस पंचवीस वर्षापासून जगभर काम करतो. त्यांच्या गाईडलाईनच्या अंडर सॉईलचे वरचे सगळे न्यूट्रिशनचे डोस आपण सेट करून देतो. पेरू सकट सगळ्या क्रॉपमध्ये, आंबा सकट सगळ्या क्रॉपमध्ये काम करत असतो. तर प्रॉपर जर ट्रीटमेंट केलं, तुम्हाला वाटतं की ह्या व्हरायटी तुम्हाला चांगला साथ देतील, बरोबर आहे का नाही?
देते. देतील. बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर आपण आपली क्रिम्सन पणवर हार्वेस्टिंग केली. क्रिम्सनवर ॲव्हरेज हार्वेस्टिंग किती निघाली?
ॲव्हरेज दो दोन कॅरेट प्रति झाड.
म्हणजे बारा तेरा किलो, बारा तेरा काही झाड आपण पाहिली त्याच्यापेक्षा जास्त पण होती.
हो, तेरा किलो कंपल्सरी. जास्त मध्ये बरोबर.
म्हणजे हो का, यांच्याकडे ज्या दोन चार व्हरायटी आहेत चांगलं काम केलं. क्रिम्सनला पण लोकांचं म्हणणं एकसारखा कलर येत नाही, एकसारखं पिकत नाही, बरोबर. तर यांच्याकडे आपण त्या दिवशी पण एक व्हिडिओ काढलेला आहे, झाडावर बारा तेरा चौदा किलो क्रिम्सन आहे, आज आरा झाडावर पंधरा किलो वीस किलो माल आहे, बरोबर आहे का नाही?
पंधरा किलो ॲव्हरेज आहे, ॲव्हरेज पंधरा किलो.
पंधरा किलो ॲव्हरेज, पंधरा किलो बरोबर.
झाडावर म्हणजे जर आदर्श काम केलं तर द्राक्षाला फ्युचर आलेलं आहे, ॲग्रिकल्चरला फ्युचर आलेलं आहे. जर कैलासरावांसारखं विलासरावांसारखं आदर्श काम केलं तर आपल्याला द्राक्षामध्ये पुन्हा सोनेरी दिवसाला अडचण नाही, बरोबर ना?
आणि हे जे समजा पेटंट आता सह्याद्रीने दिलेले आहे आणि आता योगायोग असे म्हणायला लागेल का केवळ सह्याद्री संलग्न आहे काय, आणि बऱ्याच दिवसापासून आपण सह्याद्री संलग्न शेतकरी आणि निव्वळ आपलं म्हणजे मी तर समजेल का नशिबाने का आपल्याकडे आज या वराठ्या सह्याद्रीने दिले काय एवढे समजा आता आपल्याकडे सात एकर आरा पंधरा आहे आणि आता दोन एकर छत्तीस आहे आपल्याकडे, किंवा आता आठ एकरच्या आरा छत्तीस आहे आपल्याकडे आता रिकटला आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर बरोबर. रिकट आहे
याचं नियोजन जर सुरुवातीपासून बेसिक जर तुम्ही जर केलं ना काय का आरा छत्तीस आणि आरा पस्तीस आहे ना, हे पहिल्या वर्षाच्या क्रॉपला आपण दहा किलो सुद्धा अगदी घेऊ शकतो.
शंभर टक्के शंभर टक्के
किती दहा किलो माल आपण त्याला पहिल्या वर्षाला घेऊ शकतो. पण त्याचं काम नियोजनबद्ध सुरुवातीपासून त्याचे डोसेस प्रॉपर किंवा त्याचं पाणी मॅनेजमेंट किंवा कॅनोपी मॅनेजमेंट आपण सगळं सगळं प्रॉपर जर केलं काय तर पहिल्या वर्षी सुद्धा माझ्या हिशोबाने दहा किलो मालाला काहीच अडचण नाही त्याला.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे आपण यांच्या अनुभवाचा फायदा घेऊ शकतो. आता ह्याला आता रिकटला आपण डोस दिला आरा छत्तीसला रिकटचा डोस टाकला पूर्ण,
हम्म रेकरचा डोस टाकला.
टाकला टाकला
हो,
हा म्हणजे खरडचे डोस, ड्रिपचे डोस, रिकटचे डोस प्रॉपर करा.
अं, तुमच्या अनुभवानुसार, तुमच्या सिस्टमनुसार पाणी मॅनेजमेंट ठेवा. बाकी त्यात अजून मॉडिफाय काम करण्यासारखं आहे. काडी प्रत्येक उन्हात पाहिजे ना. आता आपण ह्याच्यात पण पाहिलं ना की त्याचं ब्रश आहे, बरोबर आहे का? लोकांची बोंब आहे ना अशी ब्रशची, तर हा हे नाही ना, आपण दाखवू ब्रश आहे ना.
हा हा बरोबर. मनी ड्रॉपिंग होतंय, हे होतंय.
सपोज का ह्या ह्याच्यावर आपण पाहिलं चार बंच आहेत, बरोबर?
चार बंच आहेत
आणि चार बंचवर आपण शेवटच्या मनावर पाहतोय ब्रश काय काय.
आहे ना.
सपोज आपण पाहू शकतो की शेवटचा ह्याच्यात ब्रश काय निघतोय, हे बघ.
किती ताकद?
ताकद लावून निघतोय त्यात. सपोज का ब्रश आहे त्याच्यामध्ये, काय म्हणजे ते कनेक्टिव्ह फायबर्स, हे कनेक्टिव्ह फायबर्स एवढे स्ट्रॉंग आहे त्याच्यातले की जर चांगलं काम केलं तर व्हरायटीला बदनाम करण्यापेक्षा आपण त्यात अपडेट होणं गरजेचं आहे. काही चुका झाल्या असतील तर त्या चुका धरणे गरजेचं आहे.
चुका सुधारून करण्याचे
चला, आज एक कैलासरावांनी विलासरावांनी चांगला वेळ दिला आणि आपल्या लोकांना पण सांगितलं की जे रिकमेंडेड डोस जमिनीतले ड्रिपचे आपण जे लोकांना देतोय, रिकटसाठी डोस देतोय, तर शंभर टक्के आउटपुट मिळतोय. तर नक्कीच आपण त्याचा फॉलोअप घेऊ आणि त्यांना चांगलं गाईडलाईन्स करू, ज्याच्यात आपला पण वैयक्तिक फायदा आहे आणि शेतकऱ्यांना पण चांगलं देता येईल, चांगला मेसेज सगळ्यांना देऊ चांगलं.
नाही, शेतकऱ्यांचा जास्त फायदा आहे त्याच्यामध्ये, त्याचा जास्त फायदा आहे असं घेतला पाहिजे, घेतला पाहिजे.
शेतकऱ्यांचा जास्त फायदा आहे आणि शेतकऱ्यांनी तो फायदा करून घेतला पाहिजे.
म्हणजे वातावरणाला सर्वाय करणाऱ्या, सगळ्या गोष्टीला सर्वाय करणाऱ्या, खायला क्रंची डिमांड असणाऱ्या व्हरायटी आहेत. आपण या दोघांबरोबर, ह्या सगळ्या फॅमिली बरोबर वीस बावीस वर्ष काम करतोय.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर मंगेशराव असेल, आम्ही असेल, नंतर आता आपल्या स्वराज्य अग्रो मॉलच्या माध्यमातून सपोज आम्ही ओनर आहेत त्या माध्यमातून काम करतो. तर नक्कीच कुठल्याही सगळ्या पिकात काम करतो आपण. कोणाला एक अडचण असेल तर आपण फॉलोअप घेऊ आणि प्रामाणिकपणे काजी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्यांना गाईड करू. शेतकऱ्याचं नॉलेज आणि शास्त्रज्ञांचं नॉलेज एक इम्प्लिमेंट करून आपण फायदा घेऊ. चला, धन्यवाद.
धन्यवाद.